हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहेत सगळे? सगळेजण मस्त असतील आणि मजेत असतील. मी सुद्धा खूप खूप मजेत आहे. तर फायनली इकडचा ब्लॉग येतोय आणि दीड महिना झालाय. आता दीड महिना 1-2 दिवस बाकी आहेत, पण जवळपास दीड महिनाच झालाय. जसं तिकडच्या ब्लॉगला खूप सारं प्रेम दिले, तसंच इकडच्या सुद्धा ब्लॉगला असंच खूप सारं प्रेम द्या. आज खूप दिवसातून इकडचा ब्लॉग येतोय आणि इथून पुढचे सुद्धा जे ब्लॉग येते आता इकडचेच येतील. तर काल नाही, 2-4 दिवस झाले मी आलेली. घरातलं एवढा सगळा पसारा आहे की जो आता आवरायचा आहे आणि जे की मी तुम्हाला दाखवणार आहे. आता किचन मला क्लिनिंग करायची, एवढी सगळी धूळ साचली म्हणजे बापरे. मी जर जेव्हा माझ्या घरामध्ये एंट्री केली ना, असं वाटलं हे घर माझं आहे की नाही, एवढी धूळ झाली आहे सगळ्या डब्यांवरती, इकडे तिकडे फरशी हे ते सगळं आवरलेलं होतं यांनी, आम्ही यायचो होतो म्हणून. पण बाकीचे जे भांडे आहेत त्या गोष्टी, मग किचन सगळ्या गोष्टी तसून तशाच आहेत. मग आता त्या मस्त अशा आवरायच्यात, कारण की जोपर्यंत घरातलं आवरत नाही ना तोपर्यंत मला अजिबात बरं वाटणार नाही. पण आता तिकडं जास्त आराम झालाय, जास्त म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच आराम झालाय, त्यामुळे जास्त काही लोड नाही घ्यायचा. थोड्या थोड्या गोष्टी आवरायला घ्यायच्यात, कारण की दीड महिना आराम आणि डायरेक्टली जर सगळंच एक खटी आवरायला घेतलं ना तर मग जास्त ताण येईल आणि मग कंबरदुखी ह्या त्या सगळ्या गोष्टी चालू होतील. त्यामुळं अजून पण काय दीड महिना झाला पण अजून पण काय एवढं थोडंच बरं असतं, तेवढी काळजी घ्यावी पण लागते डिलिव्हरीमध्ये. तर चला मग आता गोष्टी सगळ्या आवरायच्यात. आणि तुम्ही म्हणताल एवढी तू दीड महिना राहिली मग एवढी सगळी धूळ झाली का तुझ्या घरामध्ये, पण असं नाही आहे. प्रेग्नेन्सीचे सगळे ब्लॉग तुम्ही पहिल्यापासून माझे पाहिलेले आहेत. म्हणजे आता जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना तरी सांगायची पण गरज नाही, पण खूप सारे नवीन नवीन मेंबर ॲड होतात, मग त्यांना ते जे पहिल्यापासूनचे व्हिडिओ पाहत नाहीत, जिथून ते व्हिडिओला सबस्क्राईब करतात तिथून पुढचे ब्लॉग कंटिन्यू करतात आणि मागचे जे ब्लॉग आहेत ते पाहत नाहीत. मग काय होतं की त्यांना माहीत नसतं की काय झाले काय नाही ह्या त्या गोष्टी. त्यामुळं प्रेग्नेन्सी पण माझी खूप डेंजर गेली. सगळं हे ते दुखणे माझे चालूच होते. एक दोन वेळेस ॲडमिट पण करावं लागलं, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे मी एवढं काहीच आवरलेलं नव्हतं. घरातले डबे वगैरे घासायचे तर लांबच राहिलं. नवरात्रीमध्ये पण मी काही आवरलं नव्हतं, कारण यांनी मला काही आवरूच दिलं नाही. तेव्हा पण जास्तच दुखायचं माझं, त्यामुळं मग म्हटलं नकोच. डिलिव्हरी झाल्यावरती हे म्हटले बघू डिलिव्हरी झाल्यावरती मग तू हळूहळू आवर, आता काहीच आवरू नको. आणि नाही आवरलं तरी पण काहीच हरकत नाही, कारण की कसं आहे आधी आपली काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. क्लिनिंग पण महत्त्वाची असते घरातली, पण ती येईल करता, तब्येतीची काळजी घेणं आधी महत्त्वाचं. तर असो मग आता मस्त असं घरातलं क्लिनिंग करायचं आहे आणि तेही बाबूला पाहून, बाबू इथं खेळतोय आणि <laughs> त्याला पाहून आवरायचं आहे. मला असं टेन्शन आलं आहे, पण मी जरी टेन्शन आले तेवढं काही लोड घेत नाही, कारण की कामांचं काय ते तर आयुष्यभर संपणार नाहीत. एखाद्या बाईचे कामं ना आयुष्यभर सकाळ ते संध्याकाळ कधी होती कधी दिवस उगतो हे पण तिला कळत नाही. आणि काय होतं मग कामांमध्येच आपले दिवस निघून जातात आणि मुलं लहानचे मोठे होऊन जातात. आता शौर्याच्या वेळी तसं झालेलं आहे.
कधी इतका मोठा झाला ना ते सुद्धा असं समजत नाही. आता तो पहिलीला, त्याचं ॲडमिशन घ्यायचं आहे, आता तो पहिलीला जाईल, कधी दुसरी कधी तिसरी, मग असं होऊन जातं. त्यामुळं कामांचं मी काही जास्त लोडच घेणार नाही. मग जसे होतील तसे होतील. आधी आपल्या लेकरांकडे लक्ष देणं हे तितकंच गरजेचं आहे. तर चला मग आता आवरूया. ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि छान छान कमेंट्स करा. आतापर्यंत खूप सारं प्रेम दिले आणि खूप गोड कमेंट्स करतात, त्या सगळ्या गोड ताईंचं खूप मनापासून धन्यवाद, म्हणजे एकदम मनातून. कारण की खूप इतक्या पॉझिटिव्ह कमेंट येतात ना, तुमच्या कमेंटनी मला एक पॉझिटिव्ह एनर्जी येते अजून व्हिडिओ बनवण्यासाठी, की किती ह्या ताई माझे इतके बारीक काही नाही व्हिडिओ पाहतात की अजूनही असं वाटतं छान छान काहीतरी दाखवावं, छान छान काहीतरी बोलावं. तर चला जास्त वेळ नाही घालवता, हा याचा स्टॅमिना कितीपर्यंत हे किती वेळ शांत राहील हे काही सांगू शकत नाही. तसं बाळ खूप गुणी आहे, खूप शांत बसतं, पण आता लहान लेकरं आहेत म्हटल्यावरती थोड्या म्हणजे थोड्या थोड्या मिनटाला ते त्रास देतातच, आणि जे त्रास देत नाहीत मग ते लेकरं कसले. तर चला आता आवरूया. चला आता आवरू बाबू. काय आता कळायला लागलं आम्हाला, सगळं सगळं कळायला लागलं, कळतंय ना? ए बबडू बबड्या, चला तर मग आता आवरूया. सकाळचा नाश्ता, स्वयंपाक, जेवण सगळ्या गोष्टी आवरल्या आणि दुपारी म्हटलं चला आता आवरूया, कारण बाळ झोपलेलं आहे. ते उठलं तरी पण हे आहे त्याला पाहायला, त्यामुळं मग एवढं काही टेन्शन नाही. जेव्हा हे घरी होते ना तेव्हाच आवरायला घेतलं. थोडं थोडंसं काही मी काही हे यांनी पाहून मग तो शांत राहील. तसा तो खूप शांत आहे, पण तरीसुद्धा लहान लेकरं हे थोडेफार तरी त्रास देतातच. घरामध्ये एवढी धूळ साचली ना की बाप रे बाप, मला पाहूनच एवढं डेंजर वाटलं ना. घरात एंट्री केली ना म्हटलं बापरे हे घर माझं आहे की नाही असं वाटायला लागलं होतं. पटकन डब्यामध्ये जो काही थोडाफार किराणा होता तो भरून घेतला पिशव्यांमध्ये आणि मग भांडे घासायला घेतली, कारण की आता किराणा आणायचाच आहे घरामध्ये. मग म्हटलं चला किराणा आणायच्या आधी ना आधी आपलं किचनचं आवरून घ्यावं. म्हटलं कसं जेव्हा किराणा घेऊन येऊ तेव्हा डायरेक्टली मग धुतलेल्या बरण्यांमध्ये किंवा डब्यांमध्ये व्यवस्थित तो स्टोअर करून ठेवता येईल, नाहीतर परत तो घेऊन यायचा आणि परत ते डबे मोकळे करायचे मग घासायचे. त्यापेक्षा म्हटलं चला मग आधी सगळं घासून क्लीन करून घ्यावं आणि मग किराणा घेऊन यावा. तर भांडे वगैरे घासायला घेतले. एवढी धूळ साचलेली होती. आता प्रेग्नेन्सीची पण मी काही आवरलेलं नव्हतं, त्यामुळे ती तेव्हापासूनची धूळ आहे आणि डब्यावरचे झाकणं तर एवढे डेंजर घासावं लागत होते ना मला, ते लवकर निघतच नव्हते, असं तेलकट थर साचलेला होता. मस्त सगळं घासून घ्यावं म्हटलं. आणि ना तिकडे उभा राहून ना खूप पायाला कंटाळा येईल एवढे सगळा आराम झाला आहे 1.5 महिना, त्यामुळं ना गॅलरीमध्ये मी घासायला घेतले, म्हटलं बसून थोडासा आराम भेटेल, त्यामुळं मग. आणि तसं कमरेचा बेल्ट लावल्यामुळं खूप जास्त आराम भेटतो कमरेला. बेल्ट काढला ना की मग काही करावं असं वाटत नाही, त्यामुळं मग बाहेरच घेतले भांडे घासायला. आणि दुपारी मी भांडे घासते ना, त्यामुळं पाणी पण खूप गरम आहे टाकीतलं. आता उन्हाळ्यामध्ये एवढं पाणी गरम असतं की पाणी तापवायची सुद्धा गरज पडत नाही, असं वाटतं ते पाणी उकळलेलं आहे का काय, एवढं गरम पाणी आहे. त्यामुळं गार पाण्यामध्ये पण मी काही भांडे घासत नाही. आणि असं पण नाही की गार पाण्यामध्ये, आता 1.5 महिना झालेला आहे, आता थोडं थोडंसं गार पाण्यामध्ये जरीही हात घातला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तरी बाकीचे जे स्वयंपाक वगैरे असतं तो आपलं सकाळी होतो, म्हणजे भांडे किंवा पाण्यात हात घालायचे असं काही कामं असतात ना, ते माझे जवळपास आता उशीरच होतो, कारण सगळं बाळाच्याच पद्धतीने चालतं. म्हणजे तो जेव्हा उठतो तेव्हा त्याला घ्यायचं, तो झोपतो तेव्हा मग बाकीचे कामं आवरायचे, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना उशीर होतो. आणि टाकीतलं पाणी पण खूप गरम होतं तोपर्यंत 10-11पर्यंतच, खूप सकाळीच ऊन असतं, त्यामुळे मग एवढं काही नाही. गार पाण्यामध्ये एवढा हात घालायचा मला कधी प्रसंग आलाच नाही, म्हणजे आता इथून पुढे <laughs> म्हणता येईल तसं, कारण की तिकडे तर काही कधी काही केलंच नाही. तिकडं खूप जास्त आरामच झाला मस्त. माहेरी खरंच खूप मजा असते, आई सगळं काही आयतं देते आणि आईची किंमत ना सासरी आल्याशिवाय कळत नाही, हे प्रत्येक मुलीचं असतं. जोपर्यंत तिकडं सगळ्या गोष्टी आयत्या भेटतात ना तेव्हा तिची किंमत कधीच कळत नाही, पण जेव्हा आपण सासरी जातो ना मग आई खरं तर कळायला लागते. तर चला मग मस्त अशी थोडीशी क्लिनिंग करून घेतली, जास्त काही मी लोड घेतला नाही. आता जरी मी तुम्हाला इथे सारखी भांडे घासत दिसत असले तरी मी कित्येक वेळ उठलेली आहे, बाळाला पाहायला थोडासा आराम केला, त्यानंतर ना हे सगळे भांडे क्लिनिंग केलेत. तर ब्लॉग पहा मग शेवटपर्यंत. काल एवढे दमले, सगळं किचन आवरलं, किचनचा मस्त असा makeover केला आणि एवढी दमले ना त्यामुळं ब्लॉग काय कंटिन्यूच केला नाही. डायरेक्टली आज ब्लॉग कंटिन्यू करते. आज मस्त अशी खूप दिवसातून साडी वेअर केली आणि आवरले, कारण की प्रमोशन पण होतं आणि एक दोन रील पण बनवले. आणि तिकडं पण मी करत होते प्रमोशन, पण आता इकडं आल्यापासून खूप जास्त पेंडिंगला पडलेत. म्हटलं चला प्रमोशन पण स्टार्ट करूया. आणि मग म्हटलं की ना एवढं दमल्यासारखं झालं, त्यात बाळ पण उठायचं आणि हे जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांनी बघितलं किंवा मी थोडं थोडंसं बघून मग थोडं थोडंसं आवरलं, एवढं काही लोड घेतला नाही. त्यामुळं खूप जणी कमेंट करतील की एवढं काय आवरायचं नंतर आवरायचं ना, पण भरपूर काही गोष्टी आवरायच्या बाकी आहेत. किचनचं मस्त असं आवरून झालं आणि किती छान मस्त असं ग्रीन ग्रीन वाटते किचन आता. इथे ह्या भाज्या ठेवल्यात, कोथिंबीर आणि शेपूची भाजी. आता माझ्याकडे काही फ्रीज नाही त्यामुळे मी याच्यामध्ये ठेवले, कारण उन्हाळ्यामुळे ना भाज्या सकाळी आणल्या तरी संध्याकाळी लगेच सुकून जातात, मग असं मस्त राहिल्यात त्या. आणि हे आर्टिफिशियल प्लांट्स आणलं होतं, म्हणजे मिशोवरनं ऑर्डर केले मी, 2-3 गोष्टी ऑर्डर केल्या होत्या तिकडं होते तेव्हाच, पण अजून 1-2 काय आल्या नाहीत. आणि हे आले मग मी इथं असं ठेवले. आणि हे जे बरणे आहेत ना तर सगळं चेंज केलं आहे, म्हणजे कसं घरामध्ये थोडंसं चेंज केलं ना की पॉझिटिव्ह एनर्जी राहते, थोडंसं वेगळं पण वाटतं आणि छान वाटतं, असं मस्त वाटते आता.
ते भाजी म्हणून त्याच्यामुळे असं मस्त ग्रीन ग्रीन वाटतंय. आणि अजून एक दोन गोष्टी ऑर्डर केल्यात, त्या आल्या की तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये मी दाखवेनच तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये किंवा मिनी ब्लॉगमध्ये कळेलच, कारण की मिनी ब्लॉग मी आता स्टार्ट करणार आहे आणि मिनी ब्लॉगला पण खूप सारं प्रेम द्या. तर पहा, मस्त असं माझे किचन रेडी आहे. तुम्हाला थोडंसं लांबून दाखवते. इथे असं ठेवलं आहे आणि इकडे असं मस्त ठेवलं आहे. तर कसं वाटलं माझा किचनचा मेकओव्हर? जे ॲल्युमिनियमचे डबे आहेत ना ते इथं होते, ते मी तिकडे ठेवले. आणि इथं ना हे स्टीलचे डबे होते, स्टीलचे डबे इकडं केले आणि या खालच्या बरण्यावरती ठेवले. आणि ते ग्रीन जे डबे दिसतात ना तर ते इथे ठेवले होते मी, ते थोडेसे तिकडं केले, म्हणजे जरासं छान वाटायला लागलं. आणि कसं व्हिडिओज वगैरे बनवतो मग थोडंसं चेंजेस करत राहिलं घरात की मग अजूनही छान वाटतात व्हिडिओज बघायला, थोडंसं वेगळं वाटतं जरा काहीतरी. आणि मस्त असं माझं किचन रेडी झालं आहे. सो तुम्हाला कसं वाटलं किचनचा मेकओव्हर? पहिला छान होता की आत्ताचा, ते पण मला कमेंट करा. आणि आत्ता घर आवरले ते एकदम भारी फ्रेश वाटते. आत्ता वाटते की मी माझ्या घरात आहे, नाहीतर एवढं भयानक झालं होतं ना, म्हणजे डब्यावरचे धुळं ते असं किती दिवसापासून साचलं होतं, असं झालं होतं. तर चला आता ह्या छोट्याशा ब्लॉगचा मी इथंच एंड करते. छान छान कमेंट्स करा, ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करा. आणि मी आज खूप दिवसातून साडी वेअर केली आहे, म्हणजे ही साडी याची आहे, फोटोशूट केलं होतं तेव्हाची. त्याच्यानंतर मी साडीच वेअर केली नाही, ड्रेसच वेअर केले. तुम्ही पाहिलंच आहे, आज खूप दिवसातून साडी वेअर केली आणि मस्त असं आवरले. तर कशी दिसते मी ते पण मला कमेंट करा आणि माझं किचनचा मेकओव्हर तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करा. इथून पुढचे तुम्हाला इकडचे ब्लॉग येतील, त्यामुळं ब्लॉग कोणते कोणते पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करा. आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. मिनी ब्लॉगला पण खूप खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. मिनी ब्लॉग मी का स्टार्ट करणार आहे, कारण म्हणजे आता बाळामुळे पण ना थोडंसं सारखे ब्लॉग तर आपले काही नव्हते, पण तरी दोन दोन दिवसातून 3 दिवसातून मी बनवत होते. पण आता काय माहीत काय होते काय नाही, जसे बनवते येतील तसे मी पोस्ट करील. पण आपला रोज दुपारी 12 वाजता हा शॉर्ट व्हिडिओ असेल, म्हणजे मिनी ब्लॉग असेल, कारण मिनी ब्लॉगनी तरी तुमच्यासोबत मी कनेक्ट राहील. तर चला ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारा प्रेम द्या आणि खूप खूप सारे आशीर्वाद द्या.